बुलढाणा <गुणाना> लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी घेतली जाहीर सभा बुलढाणा लोकसभा मतदारसंघात राजकीय वातावरणही आता तापू लागलं आहे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ मोतळा तालुक्यातील धामणगावबडे येथे शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी अठरा एप्रिल रोजी रात्री जाहीर सभा घेतली यावेळी गुलाबराव पाटील यांनी त्यांच्या शैलीत विरोधकांचा समाचार घेतला महायुतीच्या कार्यकाळात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा त्यांनी त्यांनी मतदारांसमोर मत ठेवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाला गती देण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा अशी साथ जाहीर सभेतील मतदारांना घातली या सभेत आमदार संजय गायकवाड यांनीही आपल्या शैलीत विरोधकांचा समाचार घेतला तर उमेदवार प्रतापराव जाधव यांनी दहा वर्षात केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा जनसमुदायासमोर मांडला वैनगंगा पैनगंगा नदी जोड प्रकल्पाला केंद्र आणि राज्य सरकारची मान्यता मिळाली आहे या प्रकल्पाला गती देण्यासाठी व सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आगामी काळात काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं या सभेला महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेन की हे सगळे नवटंकी नाटक करून आणि हे सगळं जे करणारे हे सगळे त्या ठिकाणचे पत्रकार आहेत पत्रकारांनी समाजाच्या समोर सगळ्या बाजू एक वेगळ्या वतीने मारायला पाहिजे मांडत नाही आम्हाला सांगतात की गाडीला लोकांनी वर्गणी दिली नव्याण्णव नव्याण्णव नंबरची भेट किंमत किती आहे चार लाख मग ते शेतकऱ्यांना दिले का मी माझा पूर्ला भेटत असते म्हणजे माहीतच नाही पूर्वी घरात आहे चार वेळाचा आधा आता ड्रेस बदल जातो तर कोणाला भेटत मग भेटत नाही घरी आमचा शेतकरी फाटका असत त्याची बंडी फाटकी बडेल फाटत त्याच्या आगाचा गामाचा कष्टाचा वास वास येतो आम्ही सुगंध समजतो पण एक एक ड्रेस दहा पंधरा हजाराचा खाल्लारा आम्हाला सांगतो की आम्ही शेतकरी जिंदा राख जमीन जिंदा राख कबीर जिंदा राख सुलतान भी बन जाय तो दिल मे फकीर जिंदा हौसले के तर्कश एक कोशिश को वो दिल जिंदा राख हार जाय चाहे जिंदगी में सब कुछ मगर फिर से जीतने की उम्मीद जिंदा राख फिर से जीतने की उम्मीद जिंदा राख आणि म्हणून माझ्या माहिती त्या माणसानं जी क्रांती केली जो दबलेला पैसा बाहेर काढला आणि आज या देशाला जे ने करता है या ठिकाणी शिकवलं मला जास्त सांगता येणार नाही पण मी है। साड़े है। मी सुद्धा चार टन पासून आमदार आहे साडेसात वर्षापासून मंत्री आहे जवळपास दोन तीन मुख्यमंत्री मी माझ्या मंत्रिमंडळामध्ये मी पाहिले पण एकनाथ शिंदे नावाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी सारखे मुख्यमंत्री अजित दादांसारखे उपमुख्यमंत्री यांच्या हाताखाली मला काम करायची संधी मिळाली आज विजय बोलू शकले याच मूळ कारण सरकारी काम आणि सहा महिने काम असं आमच्या पंतप्रधान मुख्यमंत्र्यांनी केलं नाही असं आमचं उपमुख्यमंत्र्यांनी केलं नाही आता एकही आमदार नसेल दोन हजार कोटीच्या दो खाली आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये काम केले असतील मला एकच स्कूल चालू आहे दोनशे करोडचा एक पूल आहे लोक सांगायचो वेळा करतो सदा गुलाबराव पाटील काही पण <laughs> अरे तो चालू होईल ना मुख्यमंत्र्यांना भूमिपूजन केलं होतो जे मला बोलत होते ना पूल नाही होगा तुम्हाला त्या पुलावरून नाही नेलं तर नावाचा गुलाबराव पाटील नाही म्हटलं कामाला कामाला तापमान आहे बत्तीस बत्तीस पत्रिका राहतात बेस्ट गाडी दुपारी तीन वाजता भुकेला उतरत होते दुसरे आम्ही शिरोच्या आजूबाजू अरे बाबा राजकारण एवढं सोपं राहिलं नाही आमच्या सारखी ऍक्टिंग मध्ये वाला करू शकत नाही आम्ही लग्नात गेलं तर हसतो भोवतीत केलं तर करून खाली करतो गेलं तर हाती सगळं करावं लागते अवाल करावा लागत आणि आम्ही सकाळची ओपीडी करतो जो कोणी डॉक्टर असेल ना स्पेशलिस्ट जर आरतो असला तर पाय चेक करील आर्ट आग वाला असेल तर उद्या शेतकरी चिल्ड्रन स्पेशलिस्ट छोट बच पाहिजे आम्ही जनरल आमच्याकडे तर बायको पळून गेली तरी सुद्धा लोक न्याय मागायला येतात हा विश्वास लोकांचा आमच्यावर आहे हजार लोक जरी भेटून गेले तर हजार लोकांच्या समस्या वेगळ्या वेगळ्या असतात आणि डोकसा आमचं एकच फ्रेश राहतो एक हजार एक, एक, एक वा जरी आला तर आम्ही म्हणतो बोलो भाई साहेब आमचा क्या कळला

व्यक्त कर दो आई जय तबा तुम्हारा उदंड शक्ति पर किसका भी हाथ, तो उसके हाथ काटे जाएंगे। की खाते है कि भगवान जय जय लाएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वधिर आदम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो तो मेरे भाई तुम तो हिंदुस्तान की बट्ती भी ना ले पाओगे। अगर गए हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात थे साथ हम म्हणून आपल्या सगळ्या लग्न समारंभ असो व असो वाढदिवसाची पार्टी व वा इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा